आता तुझा मधीन काय? अरे काम चालू आहे, अरे मोबाईल लाईट चालू आहे. अरे तुझा पण आता ना, अरे बॅटरी ऑन आहे बाबा.
हॅलो.
तुझ्याशी कसा बोलू मी आता?
हा, अरे मी फक्त 10 मिनिट लांब आहे, 10 मिनिटात पोहोचतोय. हा हा, मी करतो कॉल. हा, थांब थांब. अरे बाबा, झालं का रे? लवकर कर ना जरा मला. अरे दुसरी गाडी पण नाही मिळणार आता.
अरे ऐसा कसं एक झटकन काम मिळेल? मदत करायला नको? मोबाईलची लाईट मिळली सी आवरा काम व्हायला असता.
मग असं सांगायचं ना. एक मिनिट. कुठे मारायची लाईट?
जायला आता दोघं दोघं जण बेसला, पण एक पण मदत करायला मागा नाही.
कोण दोघे?
तू ना तुझा मित्र एक जण तरी आयला असता, आवराला गाडी नीट होईल लवकर.
ए, कोण माझा मित्र? मी मगाशी एकटा चढलो होतो रिक्षात.
म्हणजे यो तुझा मित्र नाही? अरे मी मीटर टेकला होता. ही शेअरिंग ऑटो नाही आधी शकताय.
ए, तू मीटर नाही, तू दारू टाकले वाटतं. आता मला समजलं एवढा वेळ का लागतो ते. हा, दारूचा वास तर नाही ते माल मारलास वाटतं. ए बाबा, तू आहे ना एक काम कर, हे पैसे घे तुझे, मी दुसरी गाडी बघतो. तू गाडी ठोकशील कुठेतरी आणि मार खाशील कोणाचा तरी. हे घे.
तू मार खाशील आता. तुम्ही दोघं एकत्र नाही या मला आधी सांगायला पाहिजे ना मीटर टाकायच्या आधी. हा, आणि दारू मिनी नाही, तू नाही पिलेस.
अरे कोण दोघे?
डोका फिरू नका. तुला मीटरचा पैसे द्यायचा नाही म्हणून ही नाटकं करतोस काय?
अरे तू माझं डोकं फिरवतोय. अरे मगाशी चढल्यापासून मी एकटा प्रवास करतो गाडीत.
मी डोका फिरतोय, मी डोका फिरतोय. ए, तुला मीटरचा पूर्ण पैसे द्यावं लागतील हा? आणि याची कशी मारायची ना ते मी बघून घेतोय. ए चल, तू माझा पैसे का, चल दे पैसे ना भोसरन जा. याला समशानशी दोघा ना एकत्र बघला रातच्या बाराचे काय असाल. मी म्हटलं चला बाबा, मला तर घरात आवता होता. अरे वशी माझ्यावर सरतय. अरे बघतस काय, पैसे दे. सुट नाही, सुट पण नाही याच्यावर. आवरे मारायचे हा? काय यार याचं भाई, तुम्हाला काय उलट सुलट बोलायचं ना, सॉरी हा भाई. ये जे चल. ए भाई, ए भाई, अरे सुट घेऊन जा. अरे पैसे घे.
तो नाही येणार आता.
बरोबर दे, आपल्याला गरज आहे. बोललो ना तो नक्कीच इंग्लिश दारू पिलती, पण त्या तोंडाला वास नव्हता येत.
त्याला चढली नव्हती, त्याची गांड फाटली होती, कारण त्याला ते समजलं जे तुला नाही समजलं.
जे काय असेल ते मूर्ती आपल्या काय करत आहे. चला पहिले तुम्हाला सोडतोय ना मग मला पण घरात राहतोय. या अशा लोकांना आपण कॉज नाही करायला पाहिजे. हा आपण गेलो.